मस्त अशी गावाकडची सुंदर अशी सकाळ, चुलीवरचं तापलेलं अंघोळीला पाणी आणि इकडे आपल्याला सूर्याचं सुद्धा दर्शन झालेलं आहे आणि बाजूला सगळीकडे हिरवळ, मस्त असं वातावरण आहे सकाळचं. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या गावी आहोत. म्हटलं नवीन घरासाठी थोडं थोडं फर्निचर घेऊया. प्रत्येक सुट्टीला म्हटलं थोडं थोडं घेऊया, म्हणून आलेलो आहे कपाट बघण्यासाठी, कारण इथे कपाट सध्याला खूप गरजेचं आहे. तर चला बघूया, भरपूर कपाट आहेत, त्यातलं कुठलं कपाट फिक्स होतंय ते बघूया. नाझऱ्यातलं हे मोठं असं फर्निचरचं दुकान आहे, म्हणून म्हटलं बघूया आता इथे बेड आणि कपाट. सध्या दोन वस्तू तरी गरजेच्या आहेत, त्याच म्हटलं घेऊया. मग हळूहळू थोडं थोडं साहित्य म्हटलं घेऊया. बेड बघायला आलो होतो, बेड फिक्स झाला, कपाटसुद्धा फिक्स झालेलं आहे. म्हटले तर हे फिक्स केलेलं आहे कपाट. आम्ही फर्निचर आणून इथे लावून घेतलं तात्पुरतं. हा इकडे बेड ठेवलेला आहे आणि इकडे कपाट ठेवलेलं आहे. बघूया आता पुढच्या सुट्टीला आल्यानंतर व्यवस्थित नियोजन करून घ्यायचं. आता तात्पुरतं तरी ठेवून घेतलेलं आहे. चला फर्निचर तर आलं, आता निघाले मी माहेरी, कारण उद्या मी कोकणात जाणार आहे, त्याच्यामुळे आज माहेरी राहणार आहे. तर मिस्टर निघालेले आहेत आम्हाला सोडायला.
हे बघा मामा आतो.
हे मी मी केवढा दिसतोय.
बघा अजून सांगतो तर मी केवढा दिसते बघ.
पूर्वी अशा आठवणी ह्या ठेवल्या जायच्या, म्हणजे फोटोच्या रूपाने. तर आमच्या ह्या बालपणीचे फोटो आहेत, तिथे आम्ही तिघे भावंड, आई वडील आजोबा असे सगळे आहेत. ह्या फोटोमध्ये सुद्धा मामाचा मुलगा, आत्याचा मुलगा, मावस भाऊ असे सगळे आहेत आणि आम्ही तिघे भावंड आहोत. जेनवाला आलेला इथे आणि एक जेन आम्हाला कोकणात न्यायचा आहे, त्याच्यासाठी इथे आम्ही जेन बघतोय.
साईज एक सारखी येते ह्याच्यात, सिंगल एका माणसं म्हणलं नाही तीन बाय साईज एवढं ध्यानात
ते नाही का एका माणसाचं
नाही, ते नाही ठेवत. हे कसं आहे, रेग्युलर साईज चालणारी असते.
कुठलं एकदम खाल्लं
क्वचित एखाद्या गिरायक मार मागते. उलट ते घेण्यापेक्षा हे परवडतंय, ते परवडत नाही.
हे चांगलं आहे तळात.
एकदम तळातलं का?
हे चांगलं आहे.
किती लागणार आहे? दोन काय तीन?
केक आलेला आहे दादाच्या वाढदिवसाचा.
ए आणा फुगा फोडूया आपण.
जानू फ्रीज मध्ये ठेवतो तोपर्यंत पोरं करतील चुरा त्याचा.
केक आणलाय केक दादा बर्थडे.
जा
ए दिगी.
उद्या आम्ही नाही, आम्ही आता निघाल ना.
नाही उद्या बर्थडे आता
हो आता तिला सांगा ना.
अरे तुम्ही आणले तर यांच्याकडे द्या फुगवायला.
कानाला एक
फुग फुगवण्याची स्पर्धा.
बर. हम्म, कधी येता मग?
कोण आहे?
तू नाही मामी.
मी आहे? मामी आहे? मामी तिच्या कधी आली? कुठली मामी?
नाही.
प्रियंका मम्मी.
हं?
दे इकडे.
नाही तू
मग
दादा
नाही.
उद्या भाच्याचा वाढदिवस आहे, पण आज आम्ही निघालेलो आहे, म्हणून आजच त्याचं आपलं घरगुती पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन करतोय.
इकडे समोर बघा. वेगळं वेगळं कलर दिले.
गाणं म्हणायला सवय नाही.
वेगवेगळं ते आपल्या ग्रुपला दिलंय.
वाळा.
आपण ते आता काय चालूच करत नाही.
स्लीपर मध्ये
मला मारतंय.
त्याला पुढे दिली परत त्याने.
म्हातारे.
आणि त्याला चाकू मार. तू कापायचं. त्याने चान्स मारला. त्याला माहितच नाही मी आज हिरो होती. काम करायला लागला.
केक कापल्यात ते धरून ते धरून.
नाही, नाही.
ए गाला नको रे.
ए, गालाला नको.
हा?
ए, नको नको नको. रोज पिक्चर मध्ये विलन असतोय, ते आज हिरो झाला तर त्याला वाटलं मी आज विलनच आहे.
आ कर की.
सर एक फोटो काढू द्या सर्व मागे सरा.
वाढदिवस त्याचा उद्या होता, पण आज आम्ही निघालेलो आहे, त्याच्यामुळे वाढदिवस म्हटलं सेलिब्रेशन करूया. आणि अगदी खूप छान पद्धतीने वाढदिवसाचं सेलिब्रेशन झालेलं आहे, कारण सगळी लहान मुलं मोठी माणसं वाढदिवस असल्यामुळे एकत्र आले.
काय किती खावं लेकरांना. लेकरू मस्त का खातंय का?
वळून घे.
या आपण दोघे राहिले.
आता येते पोरांना.
ए, जरा ये. शंकरिया.
त्याला
ये की चप्पल घाल, ये.
या आठवड्यात दोन परवा दिवशी म्हणत होता तिला मला.
मायानं कमेंट काय
कुठे भरताय? आलो की कुठे हो? घरी होतो की वर?
कमेंट करा, व्हिडिओ चांगला असला तर.
लाईक करा, शेअर करा.
आम्हाला चालत नाही बे.
हम्म, तुम्हाला घाल चारायचा.
आमचं बी करा की.
थोडं कुकुम टाकण्यात. अरे कुकुम टाकले.
कोल्हापूर रंकाळ्यावरती आहे, खेळून झालेलं आहे, निघतोय आता. चल. काय आलं? कोल्हापूरच्या ट्रॉफिकमधून आम्ही बाहेर पडलेलो आहे. संध्याकाळी सूर्यास्ताची वेळ झालेली. नेहमी आम्हाला रात्रीच्या अकरा बारा वाजतात घरी पोचायला, पण ह्यावेळेस आम्ही लवकर घरी पोचू. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.